पडले असते बाई, आज लय टाइम आला कामाला, टाइम झालाय. तर एकच घरचं काम राहिलं, तेवढं केलं का मग झालं माझं काम. साहेब, येऊ का?
ये आहे. काय लय टाइम लावला आज?
आज टाइमच झाला, सगळ्या कामांना झाला.
आज काही नाश्ता नाही मला काय, डायरेक्ट आता कनी जेवण बनवावं लागल. जेवण बनव आधी.
जेवण का आले मी पटापटा, ते नेमकी खालच्या घरात तिने आवरायला काढेल घरचं काम.
बरं, मी फोन करणार होतो, म्हणलं ही दुसरीकडे कामाला असेल.
नाही, झाले माझं शेवटचं एवढंच राहिलंय.
आता आहे ना, एक घर कमी करायचं, आपल्याकडे जास्त काम राहील.
हे घर पण मग मला पगार नाही ना तेवढा.
पगार वाढून देईल मी, तू काय काळजी नको करू. आता कसं आहे, मंडळी तिकडे दवाखान्यात ऍडमिट करेल.
काय झालं त्यांना?
ते डॉक्टरने सांगितलं महिनाभर ऍडमिट राहावं लागेल.
महिनाभर?
महिनाभर.
मग आता महिनाभर मलाच करावं लागेल काय?
तुझ्यावरच जबाबदाऱ्या वाढल्या आता या सगळ्या.
साहेब, लय पसारा दिसतोय घरात हो.
नाही, आधी का लागलं तर तेवढं किचनचं झाडून घे आणि स्वयंपाकाला सुरुवात कर.
मी आवरून घेते तेवढं, मग बाकीचं नंतर करते.
हा हा हा, लवकर जरा.
येडगांडे मला.
लवकर स्वयंपाक कर बरं का. नाही, ही गण दोन एक वर्षापासून कामाला येते, हिला आज म्हणल उद्या म्हणल, काही गोष्टी आहे ना, ही आपल्याला काही बोलत नाही. आता महिनाभर मंडळी नाही इथं, जाऊ दे आता का नाही स्वयंपाक काय, स्वयंपाक होऊ द्या एकदा, नंतर जातो तिच्याकडे. जाऊ द्या.
काय बाई, मालकाला आता कसं काय सांगू, पसारा किती पाडून ठेवलाय मालकाने, तर सगळं मलाच आवरणं आहे.
नाही नाही, तिनं काय आहे, थोडंसं ऍक्शन मध्ये बोलायला पाहिजे.
आता काय करू, मजबुरी आहे. पण आज तर न केलेलं आहे. आता साहेबाला कसं काय म्हणून मला एवढे पैसे लागते 50,000 रुपये. साहेब देईल का मला 50,000 लगेच? बाई, बाईच्या जातीला ना इतकी मजबुरी येते ना की काही ना काही उलाढाल करावंच लागतं, तेव्हाच कुठे ते घर चालतं. तर साहेबांनी किती पसारा पाडून ठेवला, का महिनाभर नव्हते काय मी? आता जाऊ दे, आजच्या दिवस आवरून घेते आणि साहेबांना आहे ते खरं सांगून देते. मला 50,000 रुपये लागतंय म्हणाल, मला तुम्ही त्या तेवढे द्या, मला लय गरज आहे. बघू साहेब देत्या का नाही, चांगले तसे द्यायला देतील. जाऊ दे मरू दे, घेऊनच टाकते साहेबाकडून. काम करायचं आज मूड नाही माझा, पण आता काय करू राहिली.
हे सीमा, आटोपला का स्वयंपाक?
हं, बोला. हा, स्वयंपाक झालाय माझा, पण हे वरचे काम आता तुम्ही एवढा पसारा घालून ठेवलाय.
हा. आता ते कोण करेल हे? रात्रीपासून भांडे तसेच आहे. काल दुपारात तू गेली तसेच पडले, त्याच्यामुळे आहे ना तू इकडे दोन घरचे कामं सोडून दे.
साहेब, पण थोडं आवरून घ्यायचं होतं, लय पसारा झालाय.
नाही नाही, आवरायला मला काय ते धुवायचं आणि याचं जमत नाही. तुला पगार वाढून देतो मी.
आणि साहेब तुम्ही थोडं आवरून घ्यायचं होतं. नेमकी आज काय झालं, माझा मूड नाही कामाचा आज.
हम्म. कामाचा मूड नाही?
नाही ना, आज कामाचा मूड नाही. माझं थोडं काम होतं तुमच्याकडं, म्हणून मी खरं आज आले होते, नाही तर आले नसते.
काय काम होत?
करशाल का तुम्ही?
हम्म?
करणार आहे ना?
करील भाऊ, होण्यासारखं असलं तर करील मी.
अहो माझ्या नवऱ्याला आहे ना ॲडमिट केलेलं आहे, त्याची किडनी खराब आहे.
किडनी?
हा तुम्हाला हा तुम्हाला 50,000 रुपये अर्जंट लागतं, तुम्हाला आज अर्जंट द्या काही करून.
दारू पितो का? देईल पण
देईल पण नाही बा, तुमच्या इथं मी एवढं काम करते साहेब, नका एवढं करू, तुमच्या पाया पडते. मला 50,000 रुपये द्या.
नाही नाही, वर्ष दीड वर्ष झालं, आता माझी मंडळी आजारी आहे. हं?
अहो साहेब तुमचं मान्य आहे, पण तुमचं आहे चालू, माझं कोण नाही.
असं नाही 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 नाही, तुझं नाही ना.
साहेब हात नका लावू साहेब, लांबून बोला बरं.
हे बा, आज रात्री जर आली ना तू मग
कोण? नाही साहेब तुम्हाला पटतं की मी चार घरचे कामं करते, मजबुरी म्हणून तुमच्याकडे पैसे मागते. तसं मी खाली पण सांगितलंय, ते बोलले 50 नाही 10-1 हजार रुपये आम्ही देऊ, असे मला 1 लाख रुपये लागते.
50,000 रुपये द्यायचे तुला, तुला ते तुला बुडते द्यायचे.
अहो साहेब हा पण नाही नाही बरं, मी चार घरचे कामं कशासाठी करते, पोटासाठी करते, आणि तुम्हाला असं गोष्टी बोलू राहिले, तुम्हाला काही वाटतंय का थोडंसं साहेब?
नाही नाही, अरे हे बा, आता आपण दोघंच आहे घरात. हे बा, महिनाभर कोणी नाही.
अहो साहेब माहिती मला नाही, पण मग माझी मजबुरी आहे ना साहेब, तुम्हाला कळतंय नाही का?
नाही अरे असं ऐक माझं.
अहो साहेब ऐका, हे तुम्ही चुकीचं करताय साहेब, ऐका ना.
नाही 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 नाही, काय काय चुकीचं नाही.
अहो साहेब माझं,
तुला तुला सगळं करेल मी काम, तुझे पैशाचे काम सगळे करेल.
अहो साहेब बाईची मजबुरी म्हणून बाई हे कामं करते का?
नाही नाही, तुला
साहेब ऐका, माझी मजबुरी म्हणून मी तुमच्याकडे पैसे मागते साहेब, तुम्ही हे चुकीचं नका समजू.
नाही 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 नाही, चुकीचं नाही.
अहो साहेब नका, नाही चुकीचं आहे ना, मी तुमच्याकडे पैसे मागते मजबूर म्हणून मागते.
मग मला माझे काही आहे का नाही?
तुमचे पैसे मी लगेच देते ना साहेब, तुमचे पैसे मी लगेच देते
माझी मजबुरी आहे ना. माझी मजबुरी आहे ना, माझी मजबुरी पाय ना तू.
साहेब. साहेब थोडं समजून घ्या. अहो माझा नवरा आहे, माझा नवरा मला किती बोलल, काही कळालं काही गोष्टी.
तुला नाही नाही म्हणलो नाही ना मी द्यायला.
मग तुम्ही असे द्या ना, मी तुम्हाला व्याज देऊन टाकल त्याचं.
काय?
साहेब ऐका ना साहेब, नका, चुकीचं वाटतंय ना, थोडं मला विचार करू द्या.
हं? काय विचार करायचा?
घरी जाऊ द्या मला, मी येते रिटर्न.
कधी येते?
जमलं थोड्या वेळाने येते लगेच.
बरं, मला पाणी दे थोडं प्यायला आणि इथंच विचार कर ना. तुला काय करायचंय आता, कोणाला विचारायचंय? हम्म?
हा विचार करते मी साहेब थोडासा.
काय आहे? मी तुझ्या एक वर्षापासून तुझ्या प्रेमात पडेल.
साहेब तुम्ही माझं कसं प्रेमात पडले साहेब, तुमच्या कामाला आहे, भांडे घासते.
तुला माहिती आहे, माझी मंडळी काय आजारी राहती. हं?
साहेब तुमचं मान्य आहे, पण माझा नवरा आज अचानक आजारी पडला ना, दारू पिऊन त्याची किडनी खराब झाली.
साहेब, तुम्ही लय मजबुरी पाहू राहिले माझी.
माझं ऐक तू, माझी मजबुरी पाय.
विचार करते साहेब, साहेब मी विचार करते, तुम्हाला सांगते.
अरे तुला 50,000 देतो, वरून काही देईन.
हा, तुम्ही तिकडे व्हा ना, विचार करते थोडासा.
हम्म.
बाई, साहेबाला काय करावं आता? हा म्हणून देऊ का? आता मजबुरी माझी पण. साहेबाला मला हाच म्हणावं लागेल, थोडं खुश करावं लागेल. 50,000 भेटले का साहेबाची इथं कामच सोडून देते. पण आता मजबुरीच्यावर मजबुरीचा फायदा घेऊन घेते, नवऱ्याला पहिले चांगलं करते. हा म्हणते साहेबाला, मग आता काय करू? ऐका साहेब.
हा.
जाऊ, तुम्ही जसं म्हणते तसं मी करते, पण पहिले 50,000 द्या मला.
लगेच 50,000 तुला बँकेतून काढून देतो लगेच.
हा.
बरं का? पण आता चाल आणि आज रात्री यावं लागेल तुला.
साहेब, आज रात्री नाही ना, आत्ताच जे आहे ते काहीतरी करा साहेब.
नाही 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 नाही, आज रात्री यावं लागेल.
साहेब ऐका ना.
चाल तू आता.
साहेब, दरवाजा लावते.
हा, बाय.